बावने बोलतो.
हे बघ सुया दोन तोही तक्रार पुरला. बाव नाही का जे बाव नाही.
सोर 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 ते.
चल चल, बाव नाही बोलते. असंच करत राहा, असंच करत राहा. नमस्कार मंडळी, मी Ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. बघताय, जाल सोडायचं काम चालू आहे. स्वतः नाखवा जाल घेऊन गेलाय. तर बघता इथून पूर्ण जाल सोडलाय, तसं असं पूर्ण सोडलाय. नाखवा ते साईडला जाऊन राहिलाय जाल घेऊन. असा असा आपला या साईडनं पेरा ओढायचा आहे. तिथं पेरा ओढला का मावराचं कसं काम असतंय ना ते बघा, मजा येणार आहे. बघा, नाखवा इकडं आलाय घेऊन आणि ते साईडच्या आता सुया एक आलाय. आता पेरा खेचत खेचत चाललं. हे साईडला पेरा खेचणार आहो. आमचा यो माणूस एक आहे, मग त्याचा पाय कापलाय बेकार. मॅची खेळायला गेलता, बॅट धरता नाही पण मॅची खेळायला गेलता, कापलाय पाय. आता हाय बोंबाल ते सुकव. मस्त जाळ खेचत आणलाय ना तिकडे. सुयक सुयक पाण्यान मस्त जाल काढतंय. अटकला जाल काय जाळ आता आपलं मस्त सगळा कोपऱ्यान आलाय.
बस झाला का? बस झाला, सारा होईल. हा.
चला आता ती साईडला जाऊ. ते साईडला तिकडे आता पाग मारायला सुरुवात करतायत. पाग मारायला बोलल्यानंतर इथं मच्छी लगेच पाग अशी पटापट मच्छी भेटत. तो उरला बघ. नाखवाला नेला वरीत वाटतं. पिराणा पिराणा आहे काहीतरी. सुया इलवाल ते बोलता आहे काहीतरी. हा, ते बघ कसलं आलं ना बघ. ते बघ, कलरफुल, सगळा कलरफुल माल आहे.
सुयाला पागणे उर शिकवला असूच नाही.
आज उद्या लागतील ना, परवा लागतील टायमाला जागेवर माहिती.
कटलं.
हा.
ते Katala पडलाय बोलतो. बघू आता उचललं समजेल. हे बघ सुया, हे बघ बजेरा निघला निघला.
यो पण जाईल गावात आहे नाही हो.
एक जेला ना.
एक जेला तुम्ही याचा या बारीक आहे का ते? यो पण निघला खाली.
हे बघ मस्त आलं मोठं मोठं सिल्वर.
पुरव पुरं आहे बरोबर बोलतो तिथं कटला आहे तो. तवरच बघा नव्हतं ते. तुझे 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 काय पासून ते हे कसं तरी कर.
कट सिल्वर. तो चांगला चांगला आहे ते. इंग्लिश आहे, इंग्लिश लय फास्ट आहे.
ए अंडा काय नको बघ. चालू आहे.
कसला मोठा आहे बघ. नाही नाही किती मोठी आहे बोईट. ते बघ कटलं कसं ना बघ. नाही नाही आहे. नाही पण तोंड करायला तो कटलाय मोठा.
या तुम्ही असून मी सांगते चालते या तुम्ही आपण ते येतो.
कटलाय मोठा त्या. चल नाखवा साईडला. तो बघ कसला आहे बघ. दोन तोही तक्रार पुरला. तो पुरे एक झेला. हे बघ कसुरला हात दोन तीन. Silver silver. तू निघलाय बघ. अजून एक आहे खाली. अरे फाटाचा नाही तर. हे बघ, दोन तीन हात अजून त्या जागच. कसली साईज आहे कटलरची, एक नंबर. मेन बोला तर जिताडा अजून नाही भेटला, कारण कटलं बिटलं मोठं, जाम मोठं मोठं कटलं, म्हणजे 5-5 6-6 किलोचं कटलं ते सिल्वर वगैरे आहेत. पण जिताडा अजून नाही भेटला. जिताडाची वाढव. तो पण कसना आहे.
झाली उचला. दोन तीन कर.
लई ताकद कसला आहे बघ.
उलटा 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 उलटा.
राहू दे, साईज तरी काय आहे त्याची.
उलटा उलटा उलटा. मास करते शेपटीवरती हा.
राहू दे.
बाबू बाबू.
यो ऐकून बाबू दाखवा, यो ऐक.
झाली गोण भरली ना कोणी मार्केटला नेवाला. चला मार्केटला घेऊन.
बस त्यांची करा.
बघ गोण भरली, डायरेक्ट भरली गोण.
आवाज जा. उभा नाही राहिला हे. पाणी बंद केलं का रे पाणी?
चालू आहे.
नाही नाही.
नाही गोफाव वन नाही तर वन आहे म्हणजे बुडतो.
नाही रे.
कोण मी दुसरी वरती घेऊन चाललोय, माझ्या हाताने करतो तशी.
येईल येईल.
आलाय फुल बावालाय.
सगळा येईल, सगळा येईल का तू नसेल तेवढा येईल. जा फक्त.
भावजाला वरती कर, त्यांची त्यांना जाईल.
माझ्या वरती हो त्यांची. तू सोरा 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 तो.
थांबा, चपटाय झाली.
नाही चपटा करते.
नाही, चपटा नाही.
जा जा जा.
टाकांचा आवरा जोर करायला.
लय जोर आहे ना.
उचलू नका आता, पुढची उचलल.
आया आया आणि उचलली.
उचले नाही रे.
राम दे सोरा.
नाही ते तर
दे इकडं. पुढं जा, पुढं खलची खलची घेत जा. जा. जा घेऊन.
नाही नाही, ऐकते नाही.
जाताला जातालाच आला जा. आला जा भाऊ, लय आला भाऊ.
घेताव का?
हा, घेतल घेतल.
घेतल का?
मी काय घेतलं?
याने उचलला एरियाने.
नाही नाही, काय
हे बघ बाबा बाबा, हे बघ कते आलं,
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ कते आलं.
पाहुणे बोलतो.
थांब तुला, थांब.
अरे उठ तू लगे, तू असं का बसलं? आता आवरा कर दिशाला.
अरे थांब, ही लोक काढू दे.
सगळं बसलं नाही हेटीला.
सगळं बसलेलं.
बाव नाही का जे बाव नाही.
वाव नाही. सोर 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 ते सोर सोर.
थांबा थांबा, वरती नका एकदम तो.
चल चल, बाव नाही बोलत.
काय करतो का ती माझी भाऊ? घे पटापट चल.
जो राहू द्या पाण्यात.
कधी पाहिजे पाय ना दमतान दमतान निसतस.
हा? कटलं.
जे डायरेक्ट
काय काय आला म्हणजे
सिल्वर उरवून देसा ना.
ते कसं करतोय?
तो उरव सुया उरवतो ते दोन्ही. अरे मग का उरव घ्यावा ते येत हे ना. ए जय जय जम दे.
आवरे काय करत?
नाही, जेवतो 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 तो उरवून चालला उरेल.
असंच करत राहा, असंच करत राहा. हे साईज बघा यांची, हे बघा
बारीक असली तर मगाशी सांगते उरवाला तर तो ऐक नाही कोण नाही.
कसली साईज आहे, एक एक डेंजरस
हे काकू सोडू
सोरा.
साईज आहे.
नाही नाही नाही, थांब थांब दे.
नको, घे सगळं.
घ्यावा आता.
हे बघ कसला.
अहो आवरे
आवरू नको.
तो घ्या.
ए घ्या घ्या घ्या, नंतर सोडू.
नाही राहू दे, नाही मला नुसतं मारायला बाजू.
लगेच लगेच करते.
तो ऐक नाही तो.
रील्स करते ते.
सुया यो लय मोठा आहे.
दमन काय करता?
हे बघ बाबू घेतलं ना बाबू,
ते बघ, ते बघ, तिकडं बघ.
हे कर बघ गबल्यान घेतला बाबू बघ.
यार लागा चपटा येतोय फक्त. हा.
किती झालं ना बघ भाऊजा.
अहो ते अस्वान.
ताकद किती असतं.
म्हणजे पहिले.
आता कर झाला फेरी.
पापलेटच आहे, पापलेटच आहे.
ह्यो बघ
सोडला तो जमिनीवर.
कसली साईज आहे, एक नंबर आहे.
हो, घे लाल पडले ते घे सगळं घे.
काम 25. हे बघा बघताय, ही एक झाली. रा बाबा बाबा, काम 25. तर बघितला असाव मावरा म्हणजे पेरा एकच पेरावरला आणि कमीत कमी 50 किलो, 50 कसा 60-70 किलो भाऊ भेटला असेल एक्के फक्त पेरण.
जास्त.
काम 25. त्याच्यानंतर आता बसले नाश्ता करायला सगळे. नाश्ता करताना चला आपण पण जाऊया, आपला पण टाइम झाला. मला व्हिडिओ कशी वाटली, धमाका कसा वाटला त्यातला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. भले तू गोडे पाण्यातले, पण Fishing दाखवणं माझं काम आहे. चला बाय, भेटू आपण सगळ्या नवीन मध्ये.